खरंच न खाणारी व्यक्ती नक्कीच आवडीने खाईल.
यात चार पाच हिरव्या मिरच्या, लसूण, कोथिंबीर, जिरं सगळं टाकलेलं आहे.
अच्छा, बघा आपल्या मिक्सर मधून वाटण आता काढलेलं आहे आणि आपलं तेल गरम झालं तर आपल्याला यामध्ये हे फ्राय करायचं आहे. आता तेलामध्ये अच्छा, हो हो,
जास्त बारीक नाही मिरची वाटत, जाडसर मिरची वाटत, लसूण पण जाडसर,
हा लसूण, मिरची, आपण जिरं थोडंसंच वाटून घ्यायचं आहे आणि तेलामध्ये बघा असं फ्राय करायचं आहे.
जिरं
तेल कढाईमध्ये गरम करून.
ते तुकडे तुकडे करून टाकण्यापेक्षा असे जरा जाडसर वाटलेले छान लागते.
हम्म हम्म. तुम्ही जर अशा पद्धतीने मेथी कराल तर नक्कीच जी व्यक्ती मेथी खात नाही ती पण आवडीने खाईल. मी डेफिनेटली सांगू शकते. खूप छान बनवतात मामी मेथीची भाजी, आमच्या श्रेयाला तर खूप आवडते. तर तेलामध्ये आपल्याला मेथी करण्यासाठी जे वाटण वाटलेले होते ते फ्राय करून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही.
जास्त करपवायचं नाही.
हा, आणि आपल्याला जास्त हे फ्राय करताना करपून घ्यायचा नाही मसाला. आता लगेच आपण स्वच्छ धुतलेली आहे मेथी, बघा निवडून ती मेथी टाकायची आहे. यामध्ये मोठी उलाटणी पाहिजे. आणि आता उलाटण्याच्या साहाय्याने आपल्याला मेथी खालीवरी करून घ्यायची आहे. बघा मस्त अशी हिरवी भुसभुशीत मेथी आहे.
मेथी कधी पण लाल काटा असणारी घ्यायची
हा हा, मेथी जेव्हा तुम्ही बाजारातून हो जेव्हा मेथी तुम्ही बाजारातून घ्यायला जाल तेव्हा साईडने मेथीच्या पानाला लाल कलरची किंवा पिंक कलरची बॉर्डर असेल ती मेथी घ्या, कारण ती गावरान गावठी मेथी असते, हाईटला पण कमी असते.
आणि फुटीची फुटलेली घ्यायची, एक शेवरी नाही.
हो हो, आणि ज्या मेथीला फांद्या जास्त असतात तशा फुटलेल्या मेथीची जुडी घ्यायची. उंच गेलेली मेथी जास्त पानं भेटत नाहीत आणि नुसत्या काड्याच असतात. त्याला मेथा मेथा पण म्हणतो, पण आता आपल्या मार्केटमध्ये ती पण लोक विकत घेतात. तर मेथी घेताना अशी लाल बॉर्डरचीच मेथी घ्या तुम्ही पण. बघा मस्त असा आपला मसाला आता मेथीला लागत आहे.
मेथी झाकून नाही ठेवायची कधी.
हो हो, मेथी कधीच झाकून नाही ठेवायची करताना, कडवट होते.
कडवटला
बघू शकता मस्त अशी लुसलुशीत छान मेथी आता आपली गॅसवरती आहे. गॅस फास्ट ठेवायचा आहे. आणि आता यामध्ये आपण मीठ घालणार आहोत, चवीनुसार मीठ. हे मीठ ते भारीवालं मीठ आहे जे कमी लागतं, सॉरी कमी असतं. तुमच्याकडे जे असेल ते तुम्ही चवीनुसार घाला, त्याला बरंच लागतं, म्हणून ते थोडं जास्त टाकलेलं आहे कारण ते कमी खारट असतं.
शेंगदाण्याचं कूट आताच नाही टाकायचं, पाणी सुटू द्यायचं.
बघा मस्त असं मेथीला आता आपण पाणी सुटायची वाट बघतोय, पाणी सुटायला लागलेलं आहे. मीठ टाकलं की पाणी सुटतं. अशा पद्धतीने तुम्ही पण मेथी करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल. आता आपण थोडंसं रेस्ट करून देऊया मेथीला, मस्त पाणी सुटेल आणि तेल पण सुटते बघा. छान लुसलुशीत कोवळी मेथी आता आपली तयार होतीये.
शेंगदाण्याचं कूट झालं की परत दाखवा.
हो हो, आता जरा वेळानं यामध्ये थोडीशी मऊ झाली की शेंगदाण्याचं कूट लास्टला टाकायचं आहे. आणि शेंगदाण्याचं कूट जास्त नाही टाकायचं, आपल्याला मेथीचा टेस्ट पण लागला पाहिजे, नुसतं कूटच नाही लागायचं. आणि
लसूण ते वाटून टाकला ना, पण भाजी मस्त लागते.
हो हो हम्म. आपण मेथीमध्ये लसूण, हिरवी मिरची, जिरं, कोथिंबीर वाटून टाकलेली आहे. आणि थोडंसं मिश्रण केल्यामुळे बघा मिरचीचे छोटे मोठे तुकडे जे आहेत ते दाताखाली खूप छान टेस्ट लागते येतात. आता आपल्या मेथीला पाणी सुटलेलं आहे मस्त असं, आणि माझ्या तोंडाला पण, कारण आज संकष्टीचा उपवास आहे आणि संध्याकाळचा हा मेनू आहे उपवास सोडायला. बघू शकता मस्त लुसलुशीत लज्जतदार आपली मेथी तयार आहे. आता यामध्ये फक्त कूट टाकायची. काय मेथीचा व्हिडिओ बनवते श्रेया. हो हा, आता यामध्ये आपण लास्टला कूट टाकायचं आहे. बघा मेथीला थोडंसं पाणी सुटून थोडंसं कमी व्हायला लागलं की कूट टाकायचं आहे. जास्त पाण्यातही नाही टाकायचं, कूट लास्टला टाकायचं. आणि हळूहळू उलटण्याच्या सहाय्याने मिक्स करायचं. जास्त मेथी दाबून नाही घ्यायची बघा,
दाबायची.
हा दाबायची नाही, मग ते टेस्ट जाते. लुसलुशीत अशी फुगू द्यायची मेथी. आता इथे आपली मस्त अशी लुसलुशीत चमचमीत टेस्टी अशी
पाणी खूप छान लागतं.
हो अशी मेथी आपली तयार आहे. कारण ते जे पाणी असतं त्यामुळे छान अशी मेथी होते.
त्याला हलकं पाहिजे.
हम्म, मेथीला मुळातच जे पाणी आहे ते सुटलं पाहिजे. वरून जास्त आपल्याला पाणी किंवा काहीच ऍड करायचं नाहीये. फक्त मीठ टाकलं की पाणी सुटतं. नाही श्रेया लॉलीपॉप.
पद्धतशीर केली ना खूप टेस्टी लागते.
चला तर मित्रांनो, इथे आपली मेथी तयार आहे. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. नमस्कार सगळ्यांना. बघा आता मस्त अशी मेथीची भाजीची रेसिपी दाखवणार आहे. सासूबाई स्पेशल आहे रेसिपी आजची आपली. बघा कढाईमध्ये तेल गरम करून घ्यायचे आहे आपल्याला सर्वप्रथम. अशा पद्धतीने तुम्ही जर मेथी कराल तर खरोखरच न खाणारी व्यक्ती नक्कीच आवडीने खाईल.
यात चार पाच हिरव्या मिरच्या, लसूण, कोथिंबीर, जिरं सगळं टाकलेलं आहे.
अच्छा, बघा आपल्या मिक्सर मधून वाटण आता काढलेलं आहे आणि आपलं तेल गरम झालं तर आपल्याला यामध्ये हे फ्राय करायचं आहे. आता तेलामध्ये
जास्त बारीक नाही मिरची वाटायची, जाडसर मिरची वाटायची.
हो हो
लसूण पण जाडसर,
हा लसूण, मिरची, आपण जिरं थोडंसंच वाटून घ्यायचं आहे आणि तेलामध्ये बघा असं फ्राय करायचं आहे.
जिरं
तेल कढाईमध्ये गरम करून.
ते तुकडे तुकडे करून टाकण्यापेक्षा असे जरा जाडसर वाटलेले छान लागते.
हम्म हम्म. तुम्ही जर अशा पद्धतीने मेथी कराल तर नक्कीच जी व्यक्ती मेथी खात नाही ती पण आवडीने खाईल. मी डेफिनेटली सांगू शकते. खूप छान बनवतात मामी मेथीची भाजी. आमच्या श्रेयाला तर खूप आवडते. तर तेलामध्ये आपल्याला मेथी करण्यासाठी जे वाटण वाटलेले होते ते फ्राय करून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही.
जास्त करपवायचं नाही.
हा, आणि आपल्याला जास्त हे फ्राय करताना करपून घ्यायचा नाही मसाला. आता लगेच आपण स्वच्छ धुतलेली आहे मेथी, बघा निवडून ती मेथी टाकायची आहे. यामध्येच मोठी उलाटून पाहिजे. आणि आता उलाटण्याच्या साहाय्याने आपल्याला मेथी खालीवरी करून घ्यायची आहे. बघा मस्त अशी हिरवी लुसलुशीत आहे.
मेथी कधी पण लाल काट असणारी घ्यायची.
हा हा मेथी जेव्हा तुम्ही बाजारातून हो जेव्हा मेथी तुम्ही बाजारातून घ्यायला जाल तेव्हा साईडने मेथीच्या पानाला लाल कलरची किंवा पिंक कलरची बॉर्डर असेल ती मेथी घ्या, कारण ती गावरान गावठी मेथी असते, हाईटला पण कमी असते.
फुटलेली घ्यायची, एक शेवडी नाही.
हो हो आणि ज्या मेथीला फांद्या जास्त असतात तशा फुटलेल्या मेथीची जुडी घ्यायची. उंच गेलेली मेथी जास्त पानं भेटत नाहीत आणि नुसत्या काड्याच असतात. त्याला मेथा मेथा पण म्हणतो, पण आता आपल्या मार्केटमध्ये ती पण लोक विकत घेतात. तर मेथी घेताना अशी लाल बॉर्डरचीच मेथी घ्या तुम्ही पण. बघा मस्त असा आपला मसाला आता मेथीला लागत आहे.
मेथी झाकून नाही ठेवायची,
हो हो मेथी कधीच झाकून नाही ठेवायची करताना, कडवट होते.
कडवटला
बघू शकता मस्त अशी लुसलुशीत छान मेथी आता आपली गॅसवरती आहे. गॅस फास्ट ठेवायचा आहे आणि आता यामध्ये आपण मीठ घालणार आहोत, चवीनुसार मीठ. हे मीठ ते भारीवालं मीठ आहे जे कमी लागतं, सॉरी कमी असतं. तुमच्याकडे जे असेल ते तुम्ही चवीनुसार घाला, त्याला बरंच लागतं, म्हणून ते थोडं जास्त टाकलेलं आहे कारण ते कमी खारट असतं.
शेंगदाण्याचं कूट असंच नाही टाकायचं, पाणी सुटू द्यायचं.
बघा मस्त असं मेथीला आता आपण पाणी सुटायची वाट बघतोय, पाणी सुटायला लागलेलं आहे. मीठ टाकलं की पाणी सुटतं. अशा पद्धतीने तुम्ही पण मेथी करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल. आता आपण थोडस रेस्ट करून देऊया मेथीला. मस्त पाणी सुटेल आणि तेल पण सुटते बघा. छान लुसलुशीत कोवळी मेथी आता आपली तयार होतीये.
शेंगदाण्याचं कूट झालं की परत आपण
हो हो आता जरा वेळानं यामध्ये थोडीशी मऊ झाली की शेंगदाण्याचं कूट लास्टला टाकायचं आहे. आणि शेंगदाण्याचं कूट जास्त नाही टाकायचं, आपल्याला मेथीचा टेस्ट पण लागला पाहिजे, नुसतं कूटच नाही लागायचं. आणि
लसूण ते वाटून टाकलं ना, एकदम भाजी मस्त लागते.
हो हो हम्म आपण मेथीमध्ये लसूण, हिरवी मिरची, जिरं, कोथिंबीर वाटून टाकलेली आहे.
वाटून
आणि थोडसर मिश्रण केल्यामुळे बघा मिरचीचे छोटे मोठे तुकडे जे आहेत ते दाताखाली खूप छान टेस्ट लागते येतात. आता आपल्या मेथीला पाणी सुटलेलं आहे मस्त असं, आणि माझ्या तोंडाला पण, कारण आज संकष्टीचा उपवास आहे आणि संध्याकाळचा हा मेनू आहे उपवास सोडायला. बघू शकता मस्त लुसलुशीत लज्जतदार आपली मेथी तयार आहे. आता यामध्ये फक्त कूट टाकायची. काय मी तिचा व्हिडिओ बनवते श्रेया.
हो हा आता यामध्ये आपण लास्टला कूट टाकायचं आहे.
एक मिनिट.
बघा, मेथीला थोडंसं पाणी सुटून थोडंसं कमी व्हायला लागलं की कूट टाकायचं आहे. जास्त पाण्यातही नाही टाकायचं, कूट लास्टला टाकायचं आणि हळूहळू उलटण्याच्या सहाय्याने मिक्स करायचं. जास्त मेथी दाबून नाही घ्यायची बघा.
दाबायची.
हा, दाबायची नाही, मग ते टेस्ट जाते. लुसलुशीत अशी फुगू द्यायची मेथी. आता इथे आपली मस्त अशी लुसलुशीत चमचमीत टेस्टी अशी
पाणी खूप छान लागतं.
हो अशी मेथी आपली तयार आहे. कारण ते जे पाणी असतं त्यामुळे छान अशी मेथी होते.
त्याला आमचं पाणी
हम्म मेथीला मुळातच जे पाणी आहे ते सुटलं पाहिजे. वरून जास्त आपल्याला पाणी किंवा काहीच ऍड करायचं नाहीये. फक्त मीठ टाकलं की पाणी सुटतं. नाहीच या लॉलीपॉप.
पद्धतशीर केली ना खूप टेस्टी लागते.
चला तर मित्रांनो, इथे आपली मेथी तयार आहे. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. नमस्कार सगळ्यांना. बघा, आता मस्त अशी मेथीची भाजीची रेसिपी दाखवणार आहे. सासूबाई स्पेशल आहे रेसिपी आजची आपली. बघा, कढाईमध्ये तेल गरम करून घ्यायचं आहे आपल्याला सर्वप्रथम. अशा पद्धतीने तुम्ही जर मेथी कराल तर खरोखरच न खाणारी व्यक्ती नक्कीच आवडीने खाईल.
यात चार पाच हिरव्या मिरच्या, लसूण, कोथिंबीर, जिरं सगळं टाकलेलं आहे.
अच्छा, बघा आपले मिक्सर मधून वाटण आता काढलेलं आहे आणि आपलं तेल गरम झालं तर आपल्याला यामध्ये हे फ्राय करायचं आहे. आता तेलामध्ये
जास्त बारीक नाही मिरची वाटत, जाडसर मिरची वाटायची.
हो हो
लसूण पण जाडसर,
हा लसूण, मिरची, आपण जिरं थोडसरच वाटून घ्यायचं आहे आणि तेलामध्ये बघा असं फ्राय करायचं आहे.
जिरं
तेल कढाईमध्ये गरम करून.
ते तुकडे तुकडे करून टाकण्यापेक्षा असे जरा जाडसर वाटलेले छान लागते.
हम्म तुम्ही जर अशा पद्धतीने मेथी कराल तर नक्कीच जी व्यक्ती मेथी खात नाही ती पण आवडीने खाईल. मी डेफिनेटली सांगू शकते. खूप छान बनवतात मामी मेथीची भाजी. आमच्या श्रेयाला तर खूप आवडते. आता तेलामध्ये आपल्याला मेथी करण्यासाठी जे वाटण वाटलेले होते ते फ्राय करून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही.
जास्त करपवायचं नाही.
हा, आणि आपल्याला जास्त हे फ्राय करताना करपून घ्यायचा नाही मसाला. आता लगेच आपण स्वच्छ धुतलेली आहे मेथी बघा, ती मेथी टाकायची आहे. यामध्ये मोठी जाते पाहिजे. तर मित्रमैत्रिणींनो, बघा आजची स्पेशल सासूबाई स्पेशल रेसिपी काय आहे ते सांगत आहे मी. आज आपण बनवणार आहोत मसाला भात, जो आपण काही काही भागामध्ये खिचडी भात, मसाले भात, खिचडी, तांदळाचा तिखट भात असं खूप नावाने बोललं जातं. तर चला मग बघूया, साहित्याकडे वळूया. आपल्याला मसाला भातासाठी लागणार आहे तांदूळ, लसूण बारीक चिरलेला, अद्रक बारीक चिरलेली, कोथिंबीर, कढीपत्ता, टोमॅटो कट केलेले, कांदा, बटाटे कट केलेले आणि हिरवे मटार आणि जिरं मोहरी. चला मग तेलामध्ये आता आपण सर्वप्रथम जिरे मोहरी फोडणीसाठी टाकलेली आहे. त्यामध्ये थोडेसे लवंग टाकायचे आहेत आपल्याला. सुरुवातीला कधी पण मोहरी आणि जिरे टाकायची, म्हणजे मस्त असं तडतडलं की छान अशी फोडणी बसते भाताला. आणि काळे मिरे पण टाकलेले आहेत, आपण बघू शकता दोन चार काळे मिरे, दोन चार लवंगा टाकलेले आहेत. आता तेल गरम झालेलं आहे चांगलं, कढीपत्ता टाकून घ्यायचा, अद्रक बारीक कट केलेली, बारीक चिरलेला लसूण, छान असा सुगंध सुटलाय कढीपत्त्याचा, लवंगाचा, मिरीचा, ते पण छान असं तडतडायला लागलेलं आहे आता आपला कढीपत्ता आहे, बघू शकता छान असा मस्त तेलामध्ये लसूण फ्राय होतोय, अद्रक फ्राय होतोय. अद्रक आणि लसणाची जी दाताखाली टेस्ट येते अप्रतिम लागते, मला तर खूप आवडते स्पेशली. तुम्ही पण नक्की करून बघा, आजची रेसिपी खूप छान आहे. सासूबाई स्पेशल आपला हा वीक आहे, तर सगळ्या रेसिपी ह्या सासूबाईंच्याच आहेत, त्या करता करत आहेत आणि मी शूटिंग करत आहे. खूप छान मसाले भात बनवतात त्या, खूप टेस्टी होतो. घरात सगळ्यांना त्यांच्या हातचा भात खूप आवडतो, म्हणून म्हटलं आपल्या सगळ्या प्रेक्षकांना पण त्यांच्या हातची रेसिपी दाखवावी भाताची. आता मस्त असं आपलं फोडणीचं साहित्य परत परतून घ्यायचं. हॅलो फ्रेंड, सर्वांना नमस्कार. मी शुभांगी, माझ्या युट्यूब चॅनलमध्ये श्रेया अँड मम्मा चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. मी स्वामींची भक्त आहे खूप, त्यामुळे सर्वप्रथम तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज मी टॉपिक घेऊन आले आहे अशा विषयावरती जे सगळ्या लेडीजला गरज असते, ते म्हणजे आपल्या ब्युटी टिप्स मध्ये महत्वाचा पार्ट येतो केसांचा. केसांविषयीच मी आज सगळ्यांना खूप छान अशा ब्युटी टिप्स देणार आहे, ज्याची मी पण फॉलो करते आणि खूप त्यातून मला बेनिफिट मिळालेला आहे आणि सर्वांना त्यातून खूप फायदा व्हावा यासाठी हा व्हिडिओ मी बनवलेला आहे. तर सुंदर केस कोणाला नको नको वाटत असतात, सर्वांनाच हवे हवेशी वाटत असतात. सौंदर्यामध्ये सर्वप्रथम भर म्हटलं तर केसांवरच पडते. तर चला जास्त वेळ न दवडता मी माझ्या ब्युटी टिप्स तुम्हाला सांगते केसांसाठी.
कोणाकोणाच्या केसांना माथ्यामध्ये म्हणजे केसांच्या मुळाशी खाज येते, डॅन्ड्रफ येतो, तर त्यासाठी मी सजेशन करेल की हा डोवचा अँटी डॅन्ड्रफ सोल्युशन्स हा खूप एकदम मस्त असा शॅम्पू आहे केसांसाठी. कसाही कोंडा असू द्या, तुमच्या डोक्यातली खाज असू द्या, एकदम निघून जाते आणि स्कॅल्पला पण थंडावा मिळतो. माझा स्वतःचा अनुभव आहे, खूप फायदा आहे या शॅम्पू मधून तुम्हाला. हा नक्की ट्राय करून बघा. ज्यांना कोणाला डॅन्ड्रफचा प्रॉब्लेम असेल, स्कॅल्पमध्ये खाज होत असेल तर नक्की हा ट्राय करा आणि खूप केस पण शायनी होतात. नंबर टू टिप्स आहे माझी. आणि तुम्ही असे इतर काहीही न करता तुम्ही कांदा घ्या, कांदा सोलून मिक्सर मधून कापून त्याचा रस कचकच असा पिळून काढा आणि तो रस असा दहा मिनिटं मसाज करा त्या कांद्याच्या रसाने तुमच्या माथ्याला, केसांच्या मुळाशी. तर आणि दोन तास ठेवा आणि नंतर धुवून काढा. बघा तुमचे केस किती दाट होतील, कलरही छान होईल, गळायचं कमी होईल. आणि नंबर तीन एकदम महत्वाची खास टिप्स आहे आणि शंभर टक्के खूप फायदेशीर आहे, ते म्हणजे तुम्ही केसांना मेहंदी लावायचा दर महिन्याला. कुठलीही काय म्हणतात ते केमिकल युक्त मेहंदी आपल्याला वापरायची नाही केसांसाठी. आपल्याला फक्त आणि फक्त नॅचरल म्हणजे गणेश मेहंदी भेटायची. आता भेटते की नाही, आता नाही भेटत, इथे गावी भेटते, तर गणेश मेहंदी भेटते ते लावा. ते नसेल अवेलेबल तर तुम्ही नुपूरची नुपूर हिना मेहंदी लावा नॅचरल मध्ये, कलरची नको दुसरी, नॅचरल घ्या. त्यामध्ये माझ्या एवढे केस असतील तर दोन अंडे घाला, तीन पुड्या घ्या आणि ह्याच्यापेक्षा जास्त असतील तर चार पुड्या घ्या, चार अंडे वापरा किंवा तीन अंडे वापरा. जास्त केस तुमचे लॉंग असतील तर, कमी असतील तर दोन मेहंदीच्या पुड्या घ्या, त्यामध्ये दोन अंडे ऍड करा, कमी नका करू. त्यामध्ये थोडंसं चहा पावडर जी असते ती थोडीशी उकळून त्या पाण्यात थोडंसं ते पाणी टाकून मिक्स करा आणि रात्री भिजत घाला, दिवसा लावा. दोन ते तीन तास पूर्ण मेहंदी सुकू द्या आणि नंतर धुवा. आणि शॅम्पूने केस धुवायचे नाही मेहंदी लावल्यानंतर, कधी पण पाण्याने नुसते धुवून काढा. त्या दिवशीपर्यंत तरी ते चांगले सुकू द्या. काहीही शॅम्पू वगैरे ट्राय करू नका, भले अंड्याचा वास येईल थोडासा, तो सहन करा, पण सुंदर केस नक्की दुसऱ्या दिवशी शॅम्पूने धुवून बघा किंवा दोन तीन दिवसांनी केस वॉश करून बघा, खूप छान फायदा दिसतो. केस गळायचे तर कमी येतातच, अंड्यामुळे सिल्की होतात, शायनी होतात, एकदम चमकदार आणि दाटही होतात. हा फायदा नक्की तुम्हाला होईल, नक्की ट्राय करा. अंडा आणि मेहंदी मिक्स करून केसांना लावा. माझी नंतरची टीप आहे कोरफड. कोरफड ही तुमच्या केसांना खूप छान फायदेशीर आहे. मी तर म्हणेन केसांसाठीच नाही तर चेहऱ्यासाठीही कोरफड खूप छान आहे, होतो त्याचा फायदा खूप. कोरफडीचा गर काढून तुम्ही मिक्सर मधून काढू शकता आणि त्याचाही पूर्ण केसांना माथ्याला मसाज करू शकता.
आणि नंबर पाच माझी टीप आहे ती आहे की केसांना जसं झाडांना पाण्याची गरज असते तसं केसांच्या मुळाला तेलाचीही गरज असते. तर हेअर ऑइल मी दुसरं कुठलंही सांगणार नाही, फक्त आणि फक्त पॅराशूट सांगेल. तुम्ही जेव्हा तुम्हाला आठवड्यातून दोन वेळेस, तीन वेळेस किंवा आठवड्याने कोणी कोणी वॉश करतं केस, तेव्हा तुम्ही रात्री झोपताना पॅराशूट हेअर ऑइलने मसाज करा दहा मिनिटं, वीस मिनिटं, काय ते तुम्हाला आवडेल तसं. आणि दुसऱ्या दिवशी रात्रभर केसामध्ये तेल मुरून सकाळी वॉश करा, बघा तुमचे केस किती छान होत आहेत ते. तुम्हाला माझ्या ब्युटी टिप्स कशा वाटल्या त्या मला नक्की सांगा, ट्राय करून बघा, कमेंटमध्ये नंतरही सांगा ट्राय करून कशा वाटल्या ते. तोपर्यंत बाय. हॅलो फ्रेंड, सर्वांना नमस्कार.